सध्या भाजप या सगळ्या पद्धतीच्या टॅक्टिज वापरण्यामध्ये सर्राईतपणे त्यांनी त्यांची माणसं पेरलेली आहेत. म्हणजे आपण जर पहिलं जर बघितलं तर पहिल्यांदा करतील, अनुल्लेखाने मारतील, तर हो त्यांनी टिंगल केली. अगदी देशपातळीवरच्या नेत्यांचा विचार तर राहुलजींना पप्पू म्हणणं किंवा राहुलजींच्या आईबद्दल वाटेल त्या टिप्पण्या करणं हीच माणसं. म्हणजे आता जी माणसं मोदींच्या आईंना काहीतरी म्हटलंय असं म्हणून आपला करून त्याच्याकडून आपल्याच आईबद्दल अपशब्द काढून घेऊन त्याचं भांडवल करून गुजरात न करता जिथे इलेक्शन चालू आहे त्या बिहारमध्ये पिंडदान करायला पुढे सरसावलेली भाजपा कधी विचार करेल की त्यांनी काय टिंगलीची भाषा केली. बरं, ही भाषा जेव्हा देशपातळीला चालू होती तिला काय वेगळं आहे? राज्य पातळीला सुद्धा अशा टिंगल टवाळ्या केल्याच गेल्या. राज्य पातळीला एखाद्या नेत्यावरून, एखाद्या नेत्याच्या उंचीवरून, त्याच्या रंगावरून, त्याच्या शरीरयष्टीवरून त्याची टिंगल करण्यामध्ये सगळ्यात पुढे कोण, तर हेच सगळे भाजपाई लोक. जेव्हा त्यानेही नेता बधत नाही म्हटली मग त्याच्या पुढची स्टेप गाठायची, ती म्हणजे त्याला ईडी आणि क्रिमिनल केसेसमध्ये अडकवायचा प्रयत्न करायचा. मग ईडी, सीबीआय, क्रिमिनल केसेसचा तसेही महाराष्ट्रातले ज्यांना त्याची भीती होती अशा अनेकांनी गिव्हअप केलं. ज्या पद्धतीने म्हणजे जेव्हा एका मताने सरकार पडायची वेळ आली आणि ज्या पद्धतीने ते मांडणी करतात आणि की बाजार लगा हुआ था, मंडी सजी हुई थी, हर शख्स बिकने को तैयार, लेकिन हमने खरीदना उचित नहीं समझा क्योंकि सरकारें आएंगी और जाएंगी, ये लोकतंत्र बचना चाहिए. वाजपेयींचा विचार. सुषमा स्वराज यांची भाषणं ऐकण्यासाठी मला स्वतःला त्यांची भाषणं म्हणजे एक पर्वणी वाटायची. प्रमोद महाजन साहेब यांना जी मी ऐकलेली आहेत आणि आम्ही आमच्या स्पर्धा काळामध्ये, आमच्या महाविद्यालयीन आयुष्यामध्ये महाजन साहेबांच्या भाषणांचे उतारेच्या उतारे असे उद्धृत केले की जेव्हा ते पडतं आणि सरकार पडल्यानंतर अल्पमतात आलेल्या सरकारवर भाषणं देत असताना भाषणं आहेत, त्यात प्रमोद महाजन म्हणत आहेत, look, I am Mister Mahajan and I am member of the largest party which is out of the government. Look, that is second single largest party by name Congress, also out of the government. Look, that man Mister Ramakant Khalap, who is only one member of it, but he is in the government and this is our democracy. भारतीय लोकशाहीचं इतकं सुंदर वर्णन, चित्रण आणि संयत भाषेमध्ये अत्यंत समंजसपणाने मांडणारे हे लोक होते. ही करत नव्हती असं नाही, ही लोक टीका करायची, त्याच्या म्हणजे चटके सुद्धा लागायचे, त्याचे ओरखडे मनावर राहत नव्हते. आता दोनही पद्धतीने भाजपा दंड थोपटून मैदानात, ते हिंसक भाषाही करतात, ते मारहाणीवरही उतरतात. ते आपण बघितलं काळामध्ये संसदीय कामकाज चालू असताना कशा पद्धतीने विधिमंडळ सभागृहामध्येच हाणामारी भाजपाचे लोक उतरले आणि दुसरीकडे ते अत्यंत असभ्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये सुद्धा करू शकतात. हे असं का होतं? भाजपाचा हा नवा जो जन्म आहे, ही जी मोदी शहांची जी भाजपा आहे, कारण आता अडवाणी वाजपेयींची भाजपा राहिली, ही जी मोदी शहांची देशातली भाजपा किंवा फडणवीसांची राज्यातली भाजपा ही भाजपा प्रकारची आहे आणि ते अशा पद्धतीने काम का करतात, नेमकं त्याचं कारण काय आहे हे समजून घ्यायचं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोट आधी समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जेव्हा अत्यंत प्रभावी पद्धतीने वाढत असतं तेव्हा तुमचं काम थांबवण्यासाठी विरोधक पहिल्या तुमची टिंगलटवाळी करतात, तुम्हाला अनुल्लेखाने मारतात. जेव्हा त्यांना असं वाटतं की नाही अनुल्लेखाने मारणारच नाहीये तेव्हा ते दुसरा प्रयत्न करतात, ते तुम्हाला भयभीत करण्याचा प्रयत्न, घाबरवतात. जेव्हा तुम्ही घाबरतही नाही त्यावेळेला तुमच्या संबंधाने तुमच्या अवतीभोवताल भ्रमित करण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळे ते भ्रम निर्माण करायला लागतात आणि त्या फरक पडत नाही तेव्हा सगळ्यात शेवटी ते चारित्र्य हननावर उतरतात. सध्या भाजप सगळ्या पद्धतीच्या टॅक्टिज वापरण्यामध्ये अगदी सर्राईतपणे त्यांची माणसं पेरलेली आहेत. म्हणजे आपण जर पहिलं जर बघितलं तर पहिल्यांदा ते टिंगल करतील, मारतील, तर हो त्यांनी टिंगल केली. अगदी देशपातळीवरच्या नेत्यांचा विचार केला तर राहुल पप्पू म्हणणं किंवा राहुलजींच्या आईबद्दल वाटेल त्या टिप्पण्या करणं ती हीच माणसं. आता जी माणसं मोदींच्या आईंना काहीतरी म्हटलंय असं म्हणून आपलाच माणूस पेरून त्याच्याकडून आईबद्दल अपशब्द काढून घेऊन त्याचं भांडवल करून गुजरातमध्ये पिंडदान न करता चालू आहे त्या बिहारमध्ये पिंडदान करायला पुढे सरसावलेली भाजपा ह्या गोष्टीचा कधी विचार करेल? काय टिंगलीची भाषा केली. बरं, ही भाषा जेव्हा देशपातळीला चालू होती, राज्य पातळीला काय वेगळं आहे? त्याला सुद्धा अशा टिंगल टवाळ्या केल्याच गेल्या. राज्य पातळीला एखाद्या नेत्याच्या दिसण्यावरून, एखाद्या लेशीवरून, त्याच्या रंगावरून, त्याच्या शरीरयष्टीवरून त्याची टिंगल टवाळी करण्यामध्ये कोण तर हेच सगळे भाजपाई लोक. जेव्हा त्यानेही नेता बदलत नाही म्हटलं की मग त्याच्या पुढची स्टेप गाठायची, ती म्हणजे त्याला ईडी, सीबीआय आणि क्रिमिनल केस व्हायचा प्रयत्न करायचा. मग ईडी, सीबीआय, क्रिमिनल केसेसचा तसेही प्रयत्न झाले. महाराष्ट्रात त्यांना त्याची भीती होती, अशा अनेकांनी गिव्हअप केलं. मग गिव्हअप करणाऱ्यांमध्ये शिंदेकडे गेलेले असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा असंख्य लोक, म्हणजे करता येईल की यशवंत चव्हाण जाधव असतील, यामिनी जाधव असतील, वायकर असतील, कितीतरी लोक आहेत. लोक ईडी सीबीआयला घाबरून गेली, तशी ती काँग्रेसमधली लोक गेली. मग हर्षवर्धन जाधवांच्या सारखा माणूस असेल, चव्हाणांच्या सारखा माणूस असेल किंवा विखे पाटलांच्या सारखा माणूस असेल, अशी माणसं घाबरून तिकडे निघून घाबरवलं जातं. पण ज्या लोकांना ईडी, सीबीआय आणि क्राईमचं रेकॉर्ड नाहीये, ज्यांना ईडी सीबीआयचं बॅगेज नाहीये, त्यांचं काय करावं बरं? तर मग त्यांच्याबद्दल भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न, लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करायचा. जसा एक प्रयत्न माझ्याबद्दल केला गेला. माझे ईडी सीबीआयचं काहीच रेकॉर्ड नाही, आम्ही साधी मध्यमवर्गीय माणसं. मग माझ्याबद्दलचा पहिला भ्रम तर त्यांनी हे सुरू केलं की Sushma Andhare किती पक्ष फिरून आल्या बघा. मुळात मी कुठल्याही पक्षात कधीच नव्हते. मेळाव्यात भाषण करताना म्हटलं, माझं पहिलं वाक्य होतं की मी माझ्या राजकीय कारकिर्दीतलं पहिलं यासाठी उभी आहे. तरी सुद्धा माझ्या संबंधाने ही गोष्ट वारंवार बोलून लोकांना भ्रमित प्रयत्न केला गेला. प्रयत्न कोण करतं? भाजपा. ज्या भाजपामध्ये कपडे पक्ष फिरून आलेले नितेश राणे गँग आहे, ज्या भाजपामध्ये विखेनाच पक्ष बदललेले लोक आहेत, सारखे लोक आहेत. नितेश राणे हे काही हार्डकोर संघी नाहीयेत. नितेश राणेंनी संघावर प्रचंड टीका केलेली आहे, वाटेल त्या भाषेमध्ये ते बोललेले आहेत. राणेंनी अगदी फडणवीसांच्या हाफचड्डीपर्यंत केलेला आहे.
शेंडी आणि चड्डीवाले लोक असं म्हणून सुद्धा संभावना केलेली आहे. असे नितेश राणे आता भाजपाचे चहेते वक्ते आहेत. किंवा संग्राम जगताप हे काही हार्डकोर संघी नाहीयेत, पण तरीही त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं की आपण जमक आणि आग ओकणारी आणि द्वेष पेरणारी भाषा करू तेव्हाच आपण राजकारणात टिकून राहू, तेव्हा त्यांना आग ओकणारी आणि अत्यंत हिंसक विखारी भाषा सुरू केली. मुळात ते हार्डकोर संघी नाहीये. काल जयंतरावजींच्या आई वडिलांच्या बद्दल वापरलेली भाषा कदाचित इथल्या कुठल्या त्याला न पटणारी असेल. मग तो अगदी त्यांचा विरोधक असला तरी तो विरोधकही म्हणेल की चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय, हे काही आम्हाला पटलेलं नाहीये, अशी गलिच्छ भाषा बोलून काही उपयोगाची नाही. मुद्द्यांवर बोला, तुम्ही तर्कांवर बोला, तुम्ही तर्क मांडा, पण मुद्दे आणि तर्कांवर बोललंच जात नाही. जसं आता भाजपमध्ये काही नवीन शेंबडे प्रवक्ते आलेले आहेत. एका शेंबड्याने म्हटलं की काय औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष, त्याला भारी वाटलं, पण त्याचा शेंबडेपणा त्याला कळला नाही. मुळात तिकडे पाकिस्तानला जो केक खायला गेले ते कोण गेले? ते मोदी गेले. नवाज शरीफ आपला शत्रू आहे ना, शत्रू राष्ट्राचा प्रमुख आहे ना, शत्रू राष्ट्राच्या प्रमुखाला एवढं वाढ देऊन तिकडे भेटायची, शुभेच्छा द्यायची काय गरज आहे? म्हणजे जर त्यांना इतकं प्रेम आणि माणुसकी मानवना वाटत असतील तर तेच नरेंद्र मोदी या राज्यामध्ये लोकनेता म्हणून प्रसिद्धीस गोपीनाथ मुंडे यांच्या अंतिम संस्काराला अजिबात पोचले नव्हते. जे मोदी गोपीनाथ मुंडे संस्काराला पोचत नाहीत, आपल्या पक्षासाठी ज्याने खस्ता खाल्ल्या त्याच्या अंतिम संस्काराला पोचत नाहीत, ती नवाज शरीफच्या तिकडे वाढदिवसाला जाऊन केक खाणं, बिर्याणी खाणं तिथपर्यंत. खरं तर मग नवाब शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष मोदी हा शब्द जास्त योग्य ठरेल. पण हा शब्द वापरता येत नाही असं नाही, परंतु विरोधक असलो तरी आमच्या एक संस्कृती आहे, एक संस्कार आहे आणि त्या संस्कृतीनुसार आपण विरोध सुद्धा संयत भाषेत केला पाहिजे, इतका विवेक शाबूत आहे. मला वाटतं विवेक फडणवीस हरवून बसले आहेत का? अजून 5-10 वर्षांनी जेव्हा फडणवीस सत्तेत नसतील यांच्याबद्दल लोक बोलत राहतील तेव्हा फडणवीसांच्या बद्दल प्रधान क्रमाने प्राधान्य होईल की फडणवीसांच्या कार्यकाळातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय ते सांगा. तर त्यावेळेला फडणवीसांच्या काळात सगळ्यात जास्त जर राजकीय संस्कृती कोणाच्या काळात रसातळाला गेली, सगळ्यात जास्त वाह्यातपणा आणि गलिच्छ भाषा जर कोणाच्या काळात वापरली गेली होती तर ती काळात, सगळ्यात जास्त फोडाफोडी आणि अत्यंत मूल्यहीन राजकारण कोणाच्या काळातले असं जर म्हटलं गेलं तर ते फडणवीसांच्या काळातलं, अशी चर्चा होत राहील. तुम्हाला काय, तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? असाल तर मला नक्की सांगा.